हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आज आहे आता गुरुवार आणि सुरुवात केलेली आहे कामांना. तर मी इथे ना आता पराठ्यांसाठी पीठ मळून ठेवलेलं आहे. बटाटा आणि भोपळा दोन्ही किसून घातलेला आहे आणि छानपैकी मसाले घालून पीठ मळून घेतलेलं आहे. नम्रता पूजा करते. तर आता एक मोठं टेंशन झालेलं आहे, ते म्हणजे खालच्या रूमवरती जिथे काम चालू आहे ना तिथे पाणीच भरलं नाही आहे. म्हणजे जे वर्कर येतात पाणी भरायला त्यांनी सांगितलं की पाणी भरायला दिलं नाही शेजारच्यांनी, त्यामुळे खूप टेंशन झालेलं आहे. आता पाण्याशिवाय काम राहणार आणि पाणी हवं तर टँकरने पाणी मागवावं लागेल. म्हणजे उगा जबरदस्तीचा असा ना एक्स्ट्रा खर्च होणार आहे, पण आता पर्यायच नाही आहे त्याला. जे आपल्याला गरज आहे तर मागवावंच लागणार. एक किंवा दोन टँकर तेवढे पाणी लागणारच आहे. तर तेच मला पण टेंशन झालं. सकाळी सकाळी म्हणतो ना आपण की असं अचानक येतं ना काहीतरी अंगावरती, खूप टेंशन वाटतं आणि माझ्या चेहऱ्यावरती लगेच त्याचा इफेक्ट होतो. तर असं आहे टेंशन. आता पीठ मळून ठेवले, येऊन नाश्त्याला बनवून देईल, कारण कृष्णा सिद्धेशची अजून आंघोळी चाललेल्या आहेत. दर्शन पण आहे माझ्याबरोबर येतोय. मग आम्ही जाऊन जरा खाली बघून वगैरे येतो आणि काय आहे ना ते पाण्याचं जरा सॉल्व करून येतो. त्याच्यानंतर मग मी पुढचं कंटिन्यू करेन आणि तुम्हाला पण तिथे आता दाखवते मी कसं काय काम चालू आहे ते. चला निघूया. तर इथे ना आता दर्शन वर जाऊन बघतोय आणि खालची खिडकी जी होती ना आधीची ती पूर्ण विटांनी भरून झालेली आहे. त्यानंतर वरचा माळा जो आहे त्यासाठी अँगल्स घालून लाद्या पण घातलेल्या आहेत आणि आधीचा जो माळा होता ना तर तो अजून पूर्ण काढलेला नाही आहे, त्याचे फक्त लाद्या वगैरे काढून ते काढलेलं आहे आणि फक्त अँगल्स ठेवलेले आहेत आणि एक्स्ट्रा माल जो आहे तो आहे. तर तिथून आता सगळं पाहून झालं, बोलणं वगैरे करून झाल्यानंतर मी निघालेली आणि गुरुवार आहे त्यासाठी म्हटलं जाता जाता साईबाबांचं मंदिर आहे, साईबाबांचं दर्शन करून जाऊया म्हणून मी आणि नम्रता दोघंही इथे आलो. तर मी, नम्रता आणि दर्शन आम्ही तिघंही गेलो होतो. घरी आल्या आल्या ना ताबडतोब आता नाश्ता बनवायला घेतला, कारण पीठ मगाशीच मी मळून गेलेली आणि मुलांना पण भूक लागलेली असते, त्यासाठी ताबडतोब केलं. आणि कृष्णा सिद्धेश घरीच होते ना, तर ते माझी वाट पाहतच होते. तर आता मस्त एकदम बटाटा आणि भोपळा घालून मस्त एकदम पीठ मळून घेतलेलं ना त्याचे पराठे बनवते. तर अगदी छोटे छोटे एकदम आपण जसे पराठे बनवतो त्याच प्रकारे केले, पण लाटताना थोडे पातळच लाटले आणि त्याच्यावरती ना चमच्याने किंवा फोकने किंवा चाकूने अशा प्रकारे ना आपण थोडंसं असं स्लिट करून घेतलं ना की म्हणजे पराठा हा फुलत नाही आणि छान एकदम मस्त होतो. आणि तेल लावल्यानंतर ना मग खुसखुशीतपणा येतो त्याला, त्यासाठी ना फुलायला द्यायचा नाही, यासाठीच मी चाकूने त्याच्यावरती जरा जराशी चिरा केलेले आहेत. आणि तूप ना आणून ठेवलेलं, पण तुपाची बरणी जी होती ना याच्यामध्ये मध्ये एक वेळा मी मसाला काढलेला, मसाला काढल्यानंतर तो संपला, तर आता बरणी धुवून घेतलेली आहे आणि त्यात तेल काढलं, सॉरी तूप काढलं, पण ते तूप एवढं पातळ झालेलं आहे ना उन्हाळ्यामुळे की तेलच वाटलं. आणि बघा आता बोलताना सुद्धा मी त्याला तेलच म्हटलं. तर दोन्हीकडून तूप लावल्यानंतर पराठा अगदी खुसखुशीत आणि मस्त झालेला आहे. तर मला ना एक कमेंट आलेली की ताई असंच ना मुलांसाठी तुम्ही छान छान काय ना काय नाश्ता बनवता, त्याचे तुम्ही व्हिडिओज असे अपलोड करा, कारण लहान मुलांनासुद्धा आवडतं मग खायला आणि पौष्टिक असं काही पोटात जातं. त्यासाठी ना मुद्दामच आज पराठा बनवला, तर म्हटलं चला शेअर करूया. आणि दर्शनचं काम चालू आहे ना, कालपासून कंटिन्यू तो नुसता बसलेला असतो कामावर आणि रात्री पण 12-12 12:30 वाजेपर्यंत बसतो. कधी कधी तर मी सकाळी बघते ना तर 4 वाजता उठून पण बसलेला असतो आणि त्याने अजून नाश्तासुद्धा केला नव्हता, त्यामुळे माझंच मन झालं नाही. मग शेवटी पराठे घेतले आणि म्हटलं की तू तुझं काम कर आणि तुला मी भरवते. तर इथे मी त्याला आता पराठा भरवायला घेतलेला आहे, ते सुद्धा त्याला खायला वेळ मिळत नव्हता. तर एक 10 मिनटं मी पण रेस्ट केला, त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू केली. तर इथे भाजी कट करून घेतलेली आहे, फ्लावर बनवणार आहे आज. आणि आंबा म्हणजे कैरी आणून ठेवलेली होती ना, त्यातला अर्धा भाग तर मुलांनी असाच खाऊन संपवलेला आणि अर्धा जो होता ना तो म्हटलं चला याचं काहीतरी लोणचं वगैरे बनवूया. पण खरं सांगते मुलांनी मला लोणचं बनवू दिलं नाही, तर हळद आणि मीठ टाकून असंच मी ठेवलं आणि मुलांनी येता जाता आणि जेवताना खाऊन ना अगदी एका दिवसात पूर्ण संपवून टाकलं. आणि कोणी तर सिद्धेशने आणि कृष्णाने, त्यांना दोघांना आंबट खायला खूप आवडतं. तर आता दुपारच्या वेळेला दर्शन आपलं काम करतोय आणि मुलं त्याच्यासमोर खेळत बसलेली आहेत आणि नम्रता आहे त्यांच्यासोबत, ती पण थोडं टाइमपास करते, पण नम्रता काही खेळत नव्हती, पण कृष्णा सिद्धेशना छान खेळत आहेत. आणि मुलांचं खेळणं चालू होतं तेव्हा मी बसून आपलं माझा ब्लाऊज जो काल शिवलेला होता ना त्याला हुक आणि आय करायला घेतलेलं, कारण मी काल नम्रताला सांगितलेलं पण तिचं पण राहिलं, कारण तिने संध्याकाळचा स्वयंपाक करताना खूप वेळ त्याच्यात तिचा गेलेला. तर आता शेवटी म्हटलं एक ब्लाऊज तरी कंप्लीट करून घेऊया, कारण हुक I राहिले ना की तो ब्लाऊज शिवून पण काहीच उपयोग होत नाही, म्हणून आधी ते कंप्लीट करणार आणि जर जमलं तर मग पुढचा जो ब्लाऊज आहे अस्तर तर आणलेलं आहे त्याला कटिंग वगैरे करायला घेईन. आणि यावेळेला आता कट करताना ना मी सगळे 4 अस्तर एकत्रच ठेवून ना सगळे चारही ब्लाऊजचे कट करून घेईन, ते सोपं पडतं, म्हणजे एकाच वेळेला ना ऑलमोस्ट कटिंग सगळी होते.
सो चला, आता संध्याकाळ झालेली आहे पहा, 6:45 होत आलेले आहेत आणि आता पुन्हा मला खाली जायचं आहे, कारण आज जो पाण्याचा प्रॉब्लेम झाला ना तो पुन्हा उद्या व्हायला नको. आणि उद्या सकाळीच ना दर्शन आणि मी दोघांना आम्हाला 4:30 नंतर जावं लागणार आहे पाण्यासाठी. आणि मोटर जी आहे ना ती आता आम्ही घेऊन जाऊ. मी आणि नम्रता जातोय, कारण दर्शन काम चालू आहे म्हणून बिझी आहे. तर मोटर घेऊन जाऊ आणि पाण्याचं कनेक्शन कसं आहे काय आहे ते पाहावं लागेल. आता उद्या सकाळी ना फक्त अर्धा तास पाण्याचा वेळ आहे, त्याच्यामध्ये तेवढं सगळं काही होणार नाही. त्यामुळे आता घेऊन जाते आणि बघते कसे काय करायचं आहे ते. तर चलो, आणि आल्यानंतर मग दिवा वगैरे करायचं होईल. जाऊया. आणि कृष्णा सिद्धेशसुद्धा माझ्याबरोबर येत आहेत. तर पाहू शकता दोघंही मस्तपैकी तयार होत आहेत, आरशासमोर उभे आहेत. <laughs> चला, कोण घेणार मोटर? हां, आता आमचा कृष्णा मोठा झाला, आठवीत गेला तो, म्हणून आत्याला मदत करतोय. चलो नमा, हां जाऊन येऊया पटकन, येऊन स्वयंपाक करायचा आहे, कारण आज नम्रताचे पप्पा येणार आहेत. वापीला गेलेले 2 दिवस नव्हते, तर आज ते येणार आहेत. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे छान करायचा आहे. चला, it's okay, राहू दे. आणि आपल्या झाडावर कोकिळा आहे, दिवसभर कू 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 चालू असतं. तर इथे पाहू शकता आता यांचं ना अजून सगळं विटा वगैरे आणायचंच काम चालू आहे. मोटर आणून ठेवली आहे, कारण इथे इलेक्ट्रिकचा बॉक्स आहे ना हा, तर त्यातलं कोणतं कनेक्शन लावायचं काय ते पाहावं लागेल. आणि वर आपला माळा जो आहे त्यासाठी पूर्ण अँगल्स टाकून लाद्या वगैरे टाकायचं झालेलं आहे. हे पहा, अंधार आहे त्यामुळे एवढं व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये. उद्या आली नाही की पुन्हा दाखवेन मी. आणि इथून वर ती लोकं माळ्यावरती ना विटा वगैरे चढवतात, कारण भिंती बांधायची आहे दोन्ही साईडच्या. आणि भिंती पूर्ण सोलून त्याच्यावरती पुन्हा सगळं प्लास्टर येणार आहे. चला तर आता घरी आलो आणि संध्याकाळची नम्रताची ड्युटी म्हणजे नाश्ता बनवण्याची, कारण कृष्णा संदेश पण आलेले आहे. तर चहा ठेवला एकीकडे, दुसरीकडे तिने नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर आज एकदम छान असे चीज ब्रेड बनवले. तर चला फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग जो आहे तो इथे शेवट करते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेन. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा.
तिला नाही केक.
आणि हा ब्लॉग आजचा कसा वाटलेला आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुन्हा.